भाषणाला एक कवितेचं रूप दिलंय, ते सादर करतो. सव्वीस जानेवारी म्हणजे आपला गणराज्य दिवस, इंग्रजांचे कांदे संपून कायद्यानं देश चालू झाल्याचा दिवस. आज इथं मी आलो तुम्हाला तुमच्या फायद्याचं सांगाले. आता मी बी वाचलं आपलं संविधान, मतलबी माणसाचं गेलं मूलभूत हक्कात ध्यान.
मराठी में चलेगा, समझ में मराठी में चलेगा, हिंदी में बोल समझ में नहीं आता.
पहिला हक्क म्हणे आपण सबन हाव कायद्यापुढे समान. पहिला हक्क म्हणे आपण सबन हाव कायद्यापुढे समान. आता नाही चालत तुले, आता नाही चालत तुये चावल आणि माईवाली धान. आता नाही चालत तुये चावल आणि माईवाली धान. हा म्हणजे आपला पहिला मूलभूत हक्क आहे, जो राईट टू इक्वॅलिटी म्हणून ओळखला जातो. आता दुसरा आपला मूलभूत हक्क आहे. आता तुम्ही ऐका स्पष्ट, आता तुम्ही ऐका स्पष्ट, सर्वच्या सर्व इकडे द्या लक्ष. आता तुम्ही ऐका स्पष्ट, सर्वच्या सर्व इकडे द्या लक्ष. दुसरा आहे आपला स्वातंत्र्याचा अधिकार. दुसरा आहे आपला स्वातंत्र्याचा अधिकार. बोलण्यानं लिहिणसण्यानं सभेत मांडू शकता आपली विचार. बोलण्यानं लिहिणसण्यानं सभेत मांडू शकता आपली विचार. तिसऱ्याले लावत तिसऱ्याले नाही लावत भाऊ जास्त वेळ. तिसऱ्याले नाही लावत भाऊ जास्त वेळ. अन हा नाही हशी मजाकचा खेळ. अन हा नाही हशी मजाकचा खेळ. आणि एखाद्या मालकानं काय केलं कामगाराचं शोषण, आणि एखाद्या मालकानं काय केलं कामगाराचं शोषण, तर त्याले खायला लागन जैलातलं बेसन, तर त्याले खायला लागन जैलातलं बेसन. हा शोषणाविरुद्धचा आपला अधिकार आहे. आणि चौथा पाचवा अधिकार, चौथा आणि पाचवा अधिकार लय सेन्सिटिव्ह आहे भाई. चौथा आणि पाचवा अधिकार लय सेन्सिटिव्ह आहे भाई. या विषयात मी जास्त काही बोलत नाही. या विषयात मी जास्त काही बोलत नाही. साध्या सुध्या माणसानं कुठेही हात नाही घालाव. माणूस असो हिंदू की मुसलमान, आपल्या आपल्या हिशोबानं मस्त प्रेमानं वागाव. साध्या सुध्या माणसानं कुठेही हात नाही घालाव. माणूस असो की हिंदू की मुसलमान, आपल्या आपल्या हिशोबानं मस्त प्रेमानं वागाव. आता शेवटचा आहे, इकडे दादा द्या ध्यान. आता शेवटचा आहे, इकडे द्या दादा ध्यान आणि उघडा आपले मोठमोठे कान. आता शेवटचा आहे दादा, इकडे द्या ध्यान आणि उघडा आपले मोठमोठे कान. कोण जर केलं तुमच्या या अधिकाराचे उल्लंघन, कोण जर केले तुमच्या या अधिकाराचे उल्लंघन, त्याले तुम्ही देऊ शकता कोर्टात टांगण. त्याले तुम्ही देऊ शकता कोर्टात टांगण. सुप्रीम कोर्टातही तुम्ही देऊ शकता आवाहन. हा आपला शेवटचा अधिकार होता. हे तर झाले आपले अधिकार. सोबत असू द्या आपल्या कर्तव्याचे भान, सोबत असू द्या आपले कर्तव्याचे भान, कारण आपणच आहोत आपल्या देशाची आन बान शान. हे तर सोबत असू द्या कर्तव्याचे भान, कारण आपणच आहोत देशाची आन बान शान. पहिले बंद करा खर्रा खाऊन इकडे तिकडे थुकणं, पहिले बंद करा खर्रा खाऊन इकडे तिकडे थुकणं, आणि हेही बंद करा दारू पिऊन नाल्यातनी झोपणं, आणि हेही बंद करा दारू पिऊन नाल्यातनी झोपणं. शेवटी करा शेवटी करा एकच काम फक्त, शेवटी करा एकच काम फक्त, शिक्षणाशी करा आपले नाते घट्ट, शिक्षणाशी करा आपले नाते घट्ट. सरोदे मॅडमची हीच आहे विनंती, सरोदे मॅडमची हीच आहे विनंती. तुम्हीही शाळेबाबत नका घेऊ विश्रांती, तुम्हीही शाळेबाबत नका घेऊ विश्रांती. मॅडम नेत आहे आपल्या शाळेला प्रगतीपथावर, मॅडम नेत आहे आपल्या शाळेला प्रगतीपथावर. आपणही मॅडमला साथ देऊ पावला पावलावर. कोण कोण तयार आहे याच्यासाठी हात वरत करा. मॅडम नेत आहे आपल्या शाळेला प्रगतीपथावर, आपणही मॅडमला साथ देऊ पावला पावलावर. मॅडम तुम्ही नका घेऊ काळजीला, मॅडम तुम्ही नका घेऊ काळजीला, आमचा अक्षय आहे तुमच्या सोबतीला, आमचा अक्षय आहे तुमच्या सोबतीला. एवढं केलं म्हणजे तुमचे होईल लय.